राज्य सरकारने नुकताच सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचा एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, जो पुढील काही वर्षात लाखो कुटुंबांना स्वतःच्या हक्काचं घर मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करणार आहे. माझं घर माझा अधिकार या योजनेअंतर्गत नव्या गृहनिर्माण धोरणाला वीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. तब्बल अठरा वर्षानंतर राज्यात नवं गृहनिर्माण धोरण साकार झालं असून दोन हजार पस्तीस पर्यंत पस्तीस लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, हरित इमारती, आपत्तीरोधक इमारती बांधण्यात येणार असून यासाठी बांधकाम तंत्रज्ञान संशोधन केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. काय आहे हे धोरण पाहूयात. नमस्कार, मी योगेश, आपण पाहताय trendy gappa. तर या धोरणाचं वैशिष्ट्य काय आहे पाहूयात. हे धोरण दोन हजार पस्तीस पर्यंत राज्यात पस्तीस लाख घरे बांधण्याच्या उद्दिष्टाने राबवले जात आहे. केवळ घर बांधणे एवढ्यावरच हे धोरण थांबत नाही, तर पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि शाश्वत निवास देण्यावर यामध्ये भर दिला जात आहे. सन दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये निवासी सदनिकांची आवश्यकता आणि मागणीचे सर्वेक्षण व विश्लेषण करून यापुढे योजनांची आखणी व अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यामध्ये आर्थिक दृष्ट्या दुर्बल, अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गट या सर्वांसाठी परवडणाऱ्या घरे उपलब्ध करून देण्याची तरतूद आहे. नोकरदार महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना यामध्ये विशेष प्राधान्य देण्यात येणार असून त्यांना दहा वर्ष भाडे तत्वावरती आणि त्यानंतर मालकी हक्क देण्याची योजना आहे. सत्तर हजार कोटींची गुंतवणूक. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनाकडून तब्बल सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार असून त्यासाठी विशेषतः महाआवास फंड स्थापन करण्यात येणार आहे. या फंडात पहिल्या टप्प्यातच वीस हजार कोटी रुपये जमा करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. हे पैसे गृहनिर्माण प्रकल्पांच्या अंमलबजावणीसाठी वापरले जातील. धोरणामध्ये शहरीकरणाची वाढती गरज लक्षात घेऊन विविध भागांमध्ये झोपडपट्टी पुनर्विकास, नवीन गृहनिर्माण प्रकल्प आणि सामाजिक समावेशकतेला प्राधान्य देण्यात आलं आहे. डिजिटल युगातील गृहनिर्माण, डाटा आधारित निर्णय प्रक्रियेसाठी राज्य गृहनिर्माण पोर्टल केंद्रीकृत डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणून निर्माण करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. या पोर्टलवर घरांची मागणी आणि पुरवठा संदर्भात निविदा मागवा, सदनिकांचे जिओ टॅगिंग, निधी वितरण, जिल्हानिहाय भूमी अधिकोष आणि महारेरा, महाभूलेख आणि पीएम गती शक्ती सारख्या प्रणालीशी एकरूपता तसेच पारदर्शकता आणि समन्वयाकरिता विश्लेषण, पूर्वानुमान आणि अद्ययावतीकरणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता साधनांचा वापर करून निर्णय घेण्यात येईल. गृहनिर्माणाच्या सर्व योजना Maharashtra unified system data hub पोर्टलशी संलग्न राहतील. दोन हजार सव्वीस पर्यंत भूमी अधिकोष आधार सामग्रीची निर्मिती. महसूल व वन विभाग, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, क्षेत्रीय नियोजन प्राधिकरण, जलसंपदा विभाग इत्यादींच्या समन्वयाने दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यव्यापी भूमी अधिकोष विकसित करण्यात येणार आहे. सदर माहिती स्टेट हाऊसिंग इन्फॉर्मेशन पोर्टलमध्ये अद्ययावत करून याचा वापर नवीन गृहनिर्माण करण्यासाठी केला जाईल. पुढील पाच वर्षात बांधले जातील पस्तीस लाख घरे.
राज्य सरकारच्या या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत पुढील पाच वर्षांमध्ये पस्तीस लाख नवीन घरे बांधण्याचे मोठे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलं आहे. यामुळे शहरांमध्ये वाढणारी लोकसंख्या, वाढते घरांचे दर आणि गरीब नागरिकांना मिळणारी अपुरा निवास यावर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवता येईल. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक, कामगार, विद्यार्थी, नोकरदार महिला, दिव्यांग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना प्राधान्य दिले जाणार आहे. यातून सामाजिक समता साधण्याचा आणि प्रत्येकाला सन्मानानं राहता येईल असं घर उपलब्ध करून देण्याचा शासनाचा मानस आहे. सर्वांसाठी घरे. शासकीय कर्मचारी, माजी सैनिक, स्वातंत्र्य सेनानी, दिव्यांग, पत्रकार, कलाकार, गिरणी व माथाडी कामगार तसेच विमानतळ कर्मचारी यांसारखे विशेष घटकांसाठी ghrunirman yojana राबविण्याचा प्रस्तावित आहे. तसेच मुंबईसारख्या शहरातील प्रमुख रुग्णालयांच्या जवळ रुग्णांच्या नातेवाईकांसाठी भाडेतत्वावरती परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याकरिता गृहनिर्माण करण्यात येणार आहेत. पंतप्रधान आवास योजनेशी संलग्न. ही संपूर्ण योजना पंतप्रधान आवास योजना शहरी याच्या तत्वानुसार राबवली जाणार आहे. वॉक टू वर्क या संकल्पनेनुसार रोजगार केंद्राजवळ घरांची रचना होणार आहे. औद्योगिक वसाहतींमध्ये दहा ते तीस टक्के जागा निवासी उपयोगासाठी राखून ठेवण्याची तरतूद करण्यात आली आहे. हरित इमारती आणि पर्यावरणपूरक विकास. या धोरणाचा आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे हरित इमारतींना प्रोत्साहन. पर्यावरणपूरक आराखडा तयार करणे, इमारती बांधण्यास उष्णता प्रतिरोधक सामग्रीचा वापर करणे आणि ऊर्जा कार्यक्षम बांधकाम तंत्रज्ञानाचा समावेश आहे. उष्णतेची दाहकता कमी करण्यासाठी आणि हवामान परिवर्तनास प्रतिरोध करण्यासाठी परिसर विकास, छतावरील बागा आणि पर्यावरणपूरक पायाभूत सुविधांच्या एकत्रीकरणास प्रोत्साहित करून शहरांमध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवडीवरती भर दिला जाणार आहे. झोपडपट्टी पुनर्विकास आणि कायदेशीर संरक्षण. झोपडपट्टी धारक व विकासक यांच्यातील करारनामे मुद्रांक शुल्क पेपरवरती तयार करून किमान मुद्रांक शुल्कावर नोंदणी करण्यात येणार आहे. त्यामुळे झोपडपट्टी धारकांचे कायदेशीर अधिकार संरक्षित होतील. पुनर्वसन क्षेत्रात सामायिक भागांचा समावेश. पुनर्वसन इमारतीतील पार्किंग, जिना, लिफ्ट आणि लिफ्ट लॉबी हे घटक पुनर्वसन क्षेत्रामध्ये अंतर्भूत करून विकासकांना प्रोत्साहनात्मक चटई क्षेत्र निर्देशांक देण्याबाबत नगर विकास विभाग पुढील कारवाई करेल. सध्या धोकादायक स्थितीत असलेले पुनर्विकास इमारतींचा तेहतीस सात अ च्या धर्तीवरती प्रोत्साहनात्मक चटई क्षेत्रासह पुनर्विकास करण्याचा निर्णयास प्रोत्साहन दिले जाणार आहे. रखडलेल्या योजनांसाठी नवीन विकासकांची निवड. वारंवार बैठकीनंतरही प्रगती न झालेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनांमध्ये नवीन सक्षम विकासकांची निवड निविदा प्रक्रियेद्वारे केली जाणार आहे. संयुक्त भागीदारीद्वारे योजना. मुंबई महानगर प्रदेशातील दोनशे अडोतीस रखडलेल्या योजनांपैकी बृहन्मुंबई महानगरपालिका, म्हाडा, CIDCO, M M R D A, Maha housing, M I D C, S P P L आदी संस्थांच्या संयुक्त भागीदारीतून योजना राबवण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. तर ही योजना राबवण्यासंबंधात मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिली पाहूयात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की या योजनेमुळे सामान्य नागरिकांचा घराच्या स्वप्नाला एक नवीन दिशा मिळणार आहे. वाढत्या घरांच्या किमती, आर्थिक असमर्थता आणि शहरातील अपुरी जागा या समस्या लक्षात घेऊन या धोरणात बौद्धिक आणि आर्थिक दृष्टिकोन ठेवून काम करण्यात येत आहे. शासनाच्या मते दोन हजार पस्तीस पर्यंत प्रत्येक नागरिकाला सुरक्षित आणि स्वस्त घर देणं हे अंतिम ध्येय असून त्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतले जातील. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या मागास नागरिकांना दिलासा मिळणार असून त्यांच्या जीवनात स्थैर्य, सुरक्षितता आणि सामाजिक प्रतिष्ठा निर्माण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही केवळ ghrunirman yojana नाही, तर सामाजिक न्याय, पर्यावरण संरक्षण आणि समतोल विकास याचं एक व्यापक आणि दूरदृष्टी असलेलं धोरण आहे आणि हेच आहे माझं घर माझा अधिकार. तर मित्रांनो, तुमच्या मते या नव्या गृहनिर्माण धोरणामुळे सर्वसामान्य माणसांचं घराचं स्वप्न पूर्ण होईल का? तुमच्या प्रतिक्रिया, शंका आणि अनुभव आम्हाला खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.